बातमी आहे सिंधुदुर्गमधून. सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांवर आता दुबार पेरणीचं संकट ओढावलं आहे. अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त भागातील शेतीला फटका बसला आहे. सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलेलं आहे. पूरग्रस्त भागातील शेतीला फटका बसलाय. भात शेती कुजल्याने शेतकऱ्यांवर आता आर्थिक संकट ओढावलं आहे.
सर्व शेतकऱ्यांचं कुटुंब या शेतीवरच अवलंबून असतं. जवळपास आता बघायला गेलं तर आता शेती जे आपण करतो त्याच्यावर वर्षभर पुरणारं धान्य वगैरे आपल्याला मिळतं, तांदूळ वगैरे तो वर्षभर पुरतो. पण आता शेतीमध्ये जर खराब झाली तर जवळपास 10,000 ते 15,000 रुपये प्रत्येकी शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे. त्याची नुकसान भरपाई देणार आहे ती हजारभर 500, त्या याचं काही होणार नाही. गेल्या वर्षी ज्याचा पंचनामा केला आहे ते आजपर्यंत दिला गेला नाही. त्यामुळे सरकारने याचा विचार करावा आणि त्यांना योग्य तो मोबदला द्यावा.
सध्या स्थितीत काय आहे, ज्या जून महिन्यापासून पाऊस चालू झाला आहे तो आजपर्यंत पाऊस कंटिन्यू आहे आणि गेले तो 13-15 दिवस जो पाऊस चालू आहे ते कंप्लीट हे शेतीमध्ये, भात शेतीमध्ये पाणी साचलं होतं. टोटली भात शेतीचं नुकसान झालेलं आहे. हे म्हणजे ते रोप राहिलं नाहीच, पण ती माती पण तिथून गाळ झालेली आहे. एवढी परिस्थिती इथे झालेली आहे. त्यामुळे पुन्हा शेती होणं नाही, कारण इथे घाटासारखा आपल्याकडे दुबार पेरणी होत नाही, त्यामुळे इथे दुबार पेरणीचा विषयच नाही. त्यामुळे सध्या भात शेती नाही, लोकांना खायला अन्न नाही ते नाही, पण गुरांना उद्या गवत पण नाही आहे. गुरांची पण परिस्थिती डेंजर झालेली आहे.
कुजलेल्या शेतामध्ये दुबार लावणीही आता करणं कठीण झालं आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगीकर यांनी. पाहूयात.
सिंधुदुर्गात प्रमुख उत्पादनाचा स्रोत म्हणजे भात पीक आहे. मात्र अलीकडे झालेल्या जो मुसळधार पाऊस आणि पूरस्थिती यामुळे जवळजवळ भात शेती आहे ती पूर्णतः अडचणीत आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता 65,000 हेक्टर क्षेत्रावर भात शेतीची लागवड होते. मात्र यातील जी नदी काठच्या शेजारची जी भात शेती होती ती पूर्णतः वाया गेलेली आहे. मी आता कुडाळ मुंबई गोवा हायवेच्या लगत आहे आणि ह्या नदीकाठची जी शेती आहे याची ही दृश्य तुम्ही बघू शकता. या दृश्यामध्ये पूर्णतः जी शेती आहे, जी लावणी केलेली होती ती पूर्णतः नष्ट झालेली आहे. पूर्ण ते तृण आहे ते पूर्ण नष्ट झालेलं आहे. त्यामुळे काही भागात तर ती भात शेती खरवडून गेलेलीचे चित्र सध्या आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी नदीकाठची जी शेती आहे ती पूर्णतः वाया गेलेली आहे. अलीकडेच या संदर्भात शासनाने तातडीने कृषी विभागाला पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र कोकणात पाहिलं तर मुख्य जे उत्पादनाचं साधन आहे ते भात असतो. भात पिकावरच येथील जी शेतकरी असतात त्यांना वर्षभर जे धान्य आहे त्याच्यापासून त्यांचा उदरनिर्वाह चालतो. मात्र ना गुरांना चारा मिळणार ना शेतकऱ्यांना अन्न मिळणार. त्यामुळे कोकणातील शेतकरी पूर्णतः या सध्याच्या परिस्थितीमुळे अडचणीत आलेला दिसतोय. त्यामुळे शेतकऱ्यातून मागणी होते की ओला दुष्काळ जाहीर करावा. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.